Matheran ला तुमचे प्रायव्हेट व्हेकल वगैरे घेऊन येत असाल तर तुमच्याकडे दोन ऑप्शन आहेत. एक म्हणजे Hotels आहेत, तर तिथे रूमचा रेट काय चालू आहे आणि काय असतो ना, पाचशेपासून सुरू होतात. तर हे तुम्हाला सर्व व्ह्यू एन्जॉय करता येतील. नमस्कार मंडळी, मी प्रथमेश पवार स्वागत करतो तुमचं आपल्या Relax Katta चॅनलमध्ये आणि आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. आजची ही व्हिडिओ आपली Matheran रिलेटेड असणार आहे, म्हणजे Matheran ला राहण्यापासून ते वन डे रिटर्न येण्यापर्यंतचं सर्व माहिती मी देण्याचा प्रयत्न करेन. जेवढे आपल्याला माहिती तिथे भेटेल, म्हणजे low budget stay, high budget stay, खाणं कसं आहे, मार्केट वगैरे, कोणते कोणते Point बघण्यासारखे आहेत, ते सर्व आपण या व्हिडिओतनं कव्हर करू. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बनून राहा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. सर्वात आधी आपण कर्जत फास्ट ट्रेन पकडून पोहोचतो नेरळ स्टेशनला. पावसाच्या दिवसातून नेरळ टू Matheran जाणारी टॉय ट्रेन बंद असते, त्यामुळे आपण नेरळ स्टेशनच्या बाहेर असलेल्या प्रायव्हेट इको गाड्यांनी ट्रॅव्हल करतो. त्या पर पर्सन शंभर रुपये चार्ज करतात. आणि या वातावरणाची आपण मजा घेत नेरळ टू अमन लॉज हा प्रवास करतो. गाडीतून जात असताना तुम्हाला रस्त्यामध्ये एक छोटा वॉटरफॉलही दिसतो. जर तुम्ही Matheran ला तुमचे प्रायव्हेट व्हेकल वगैरे घेऊन येत असाल तर तुम्हाला ती अमन लॉजच्या इथेच पार्किंग करावी लागेल, कारण वरती गाडी घेऊन जाणं अलाउड नाही आहे. ह्या इथे तुम्हाला सर्व Matheran च्या सूचना दिलेल्या आहेत. Matheran च्या एंट्री तिकीटची इथे प्राईस दाखवलेली आहे. अकरा वर्षावरील पन्नास रुपये, दोन ते अकरा वयापर्यंत पंचवीस रुपये आणि शाळेतील सहल दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी पंचवीस रुपये. फायनली आपण तिकीट घेऊन आता Matheran मध्ये एंटर केलं आहे. Matheran मीन्स अमन लॉजच्या इथनं एंटर केलं आहे. तिकडनं आपल्याला Matheran ला पुढे जायचं आहे. आता ते बघू कोणते कोणते पर्याय आहेत जाण्यासाठी ते. आणि इतकं खाली आहे ना Matheran. थोडं पुढे चालत आल्यावर इथे ई रिक्षा आहेत. ई रिक्षाच्या पुढे आल्यानंतर इथे Matheran च्या टॉय ट्रेनची लाईन लागलेली होती आणि टॉय ट्रेन यायला एक तास होता. तर आम्ही विचार केला टाईम न वेस्ट करता आपण चालत जाऊया आणि वातावरण पण खूप सुंदर होतं. चालत जायला तुमच्याकडे दोन ऑप्शन आहेत. एक म्हणजे हा रस्ता आहे, नाहीतर तुम्ही या ट्रेनच्या ट्रॅकवरून चालत जाऊ शकता. ह्या क्लायमेटमध्ये आम्ही ठरवलं की आम्ही ट्रेनच्या ट्रॅकवरूनच चालत जाऊ. आणि पुढे गेल्यानंतर असे ट्रॅकच्या मध्ये तुम्हाला Hotel दिसतात. हॉटेलमध्ये चाय पित असतानाच पहिली Matheran टू अमन लॉज जाणारी ट्रेन आहे.
आपण हॉटेलमध्ये चाय, भजी, एक प्लेट भजी आणि वडापाव घेतले. त्याची प्राईस तुम्हाला मी स्क्रीनवर शेअर करतो. पंधरा ते वीस मिनटं वॉकिंग करत आपण माथेरानला पोचतो. माथेरानला पोचल्यानंतर हा सर्व क्लायमेट दिसतो. सर्वीकडे धुकं आणि पाऊस. सर्वात आधी आपण नवरोजी लॉर्ड गार्डन बघतो. पाऊस चालू असल्यामुळे गार्डनमध्ये संपूर्ण चिखल होता. माथेरानला येऊन तुम्हाला हॉर्स रायडिंग करायची असेल तर ते सहाशेपासून सुरुवात होते, ते दोन हजारापर्यंत असतं. ते तुमच्या पॉईंटवर डिपेंड असतं की पैसे किती होणार ते. आणि इथून सर्व आपले Point सुरू होतात. ह्या इथून पहिला Point आपला तीन किलोमीटरच्या अंतरावर आहे. जर तुम्ही माथेरानला येता ना तर इथे ट्रेक पर्सन असाल तुम्ही तर नक्की व्हिजिट करा, नाही तर एक दिवसात Matheran फिरणं खूप अवघड आहे. प्रत्येक Point एक ते दीड किलोमीटरच्या अंतरावर आहे, म्हणजे त्या पॉईंटपासून दुसऱ्या पॉईंटचं मधलं अंतर एक ते दीड किलोमीटर आहे.
काय जबरदस्त व्ह्यू आहे समोर. पावसात आलोय, सर्व भिजलोय, पण बाप वाटतंय.
पावसातून माथेरानला येत असाल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, चिखल खूप आहे आणि काही घालू नये, तुम्ही शंभर टक्के भिजणारच. आणि माझं पर्सनली मत आहे की आलात तर पावसात नका येऊ, थंडीत ना या, म्हणजे टेन्शन नाही. येताना तुम्हाला टॉय ट्रेनचा प्रवासही करायला भेटेल आणि सर्व पॉईंटही बघायला भेटतील. माथेरानच्या बाकीच्या पॉईंटवर आम्ही गेलोच नाही, कारण सर्वीकडे धुकंच आहे, काही दिसतच नाही पॉईंटला. म्हणून आम्ही जेवणाची वेळ झालेली, भूकही खूप लागलेली, तर जेवायला आपण आपण Matheran मार्केटमध्ये रिटर्न आलो आहे. ह्या इथे Matheran मार्केट आहे, म्हणजे लेफ्ट साईडला Matheran मार्केट आहे आणि त्याच्या अपोजिटच आहे ना हॉटेल्स आहेत. तर तिथे रूमचा रेट काय चालू आहे आणि काय असतो ना ते तुम्हाला जेवण झाल्यावर सांगतो.
फायनली आपलं जेवण झालेलं आहे. माफ करा, जेवताना शूट करायला नाही भेटलं, पण Matheran मध्ये जेवणाचा रेटसुद्धा डबल आहे. म्हणजे जर शंभर रुपये कुठे राईस प्लेट असेल ना, तर इथे ती दोनशे रुपये. इथे समोरच आपल्या Matheran स्टेशन आहे आणि ह्या इथे हॉटेल्स रूम्स आहेत. ह्या रस्त्याने खाली गेलात तर खालच्या साईडला पण हॉटेल्स आहेत आणि समोरच हे दोन हॉटेल्स आहेत. या हॉटेलमध्ये मी रेट विचारलं ह्यावाल्या आणि याच्या बाजूला जो Hotel आहे त्या हॉटेलमध्ये मी रेट विचारलं तर ते बोलले की मंडे टू फ्रायडे जर आलात तर तुम्हाला नॉर्मली दीड हजारपासून ते अडीच हजारपर्यंत रूम आहेत available twenty three hours twenty four आवर्ससाठी. आणि जर सॅटर्डे संडे येत असाल तर त्याच रूमचा रेट तीन हजारपासून ते सहा हजाराच्या मध्ये जातो. ते डिपेंड आहे तुम्ही किती जण आहात त्यावर डिपेंड आहे रूमचं. आणि थोडं खाली चालत आलो ना, त्या इथे बाजू पाठच्या साईडला खूप रूम्स आहेत ज्या तुमच्या खूप बजेट फ्रेंडली आहेत. म्हणजे पाचशेपासून सुरू होतात ते हजार बाराशेपर्यंत आहे. आता ही जी रूम बघताय तुम्ही, ही मंडे टू फ्रायडेमध्ये तुम्हाला या रूमचा रेट पाचशे ते बाराशेच्या मध्ये असेल. जर सॅटर्डे संडे म्हणजे सुट्टीच्या दिवशी येत असाल तर ह्याच रूमचा रेट हजारपासून ते दोन हजारच्या आसपास जातो. आता तुमच्या येण्यावर डिपेंड आहे, तुम्ही कोणत्या वेळेत येत आहे त्यावर यांचे रेट अपडाऊन होत राहतात रूमचे. ह्या ज्या रूम आहेत ना त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला स्क्रीनवर शेअर करतो. त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही ॲडव्हान्स बुकिंग पाहिजे तर करू शकता किंवा तिकडे जाऊनही बुक करू शकता, काही टेन्शन नाही. त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा रूम करू बुक करू शकता. तुम्हाला ए सी पाहिजे, नॉन ए सी पाहिजे, त्यांच्याकडे दोन्ही ऑप्शन्स अवेलेबल आहेत. ह्या इथे बॅकसाईडला आहेत ना हॉटेलचे खूप ऑप्शन अवेलेबल आहेत. तुम्ही येऊन जरा फक्त विचारपूस करा, तुम्हाला कम्फर्टेबल वाटलं तरच रूम घ्या, पण येऊन पाठी चौकशी करा. बाहेरच रूम घेण्यापेक्षा पाठीही तुम्हाला बजेट फ्रेंडली रूम भेटू शकतात. चला तर आता आपण Matheran स्टेशनला जाऊया. येताना तर आपल्याला टॉय ट्रेन भेटली नाही तर जाताना ॲटलिस्ट टॉय ट्रेनचा प्रवास करूया. टॉय ट्रेन यायला अजून एक तास आहे, पण स्टेशनला गर्दी खूप आहे. ह्या इथे टाईम टेबल दिलेला आहे ट्रेनचा. पहिला टाईम आहे तो Matheran चा आणि दुसरा टाईम आहे तो अमन लॉजचा. म्हणजे Matheran टू अमन लॉज किती टाईम लागतो आणि इथे तिकीटची प्राईस दिलेली आहे. तुम्हाला जर टॉय ट्रेनने प्रवास करायचा असेल ना तर एक ते दीड तास अगोदर येऊन तिकिटीच्या लाईनीत उभे राहा, कारण तिकिटीला खूप लाईन असते आणि ट्रेन पटकन पॅक होते.
मॉर्निंगला जेव्हा आपण इथनं चालत गेलो ना तेव्हा इथे समोरचं एक काहीच दिसत नव्हतं, पूर्ण धुकं होतं. तर हेच कारण आहे की तुम्ही पावसातून इथे येऊ नका, पाऊस नसेल ना त्यावेळेत या, तर हे तुम्हाला सर्व व्ह्यू एन्जॉय करता येतील. आम्ही हे सर्व व्ह्यू मिस केले सकाळी जाताना, आता टॉय ट्रेनमधनं उतरू शकत नाही. Matheran ला आलात ना तर टॉय ट्रेननी एकदा नक्की प्रवास करा. ई रिक्षा आहे तिकडे, e rickshaw thirty five rupees per person घेतात आणि Matheran च्या टॉय ट्रेनची तिकीट ही पंचावन्न रुपये आहे. तर प्राईजमध्ये थोडं अंतर आहे, पण खरी मजा ही टॉय ट्रेनमध्येच आहे. तर आता आपण फायनली इको टॅक्सीमधून निघालो आहे Matheran वरून. तर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली हे नक्की सांगा आणि तुमचा Matheran चा एक्सपिरियन्स कसा होता हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. म्हणजे पावसातनं चांगला होता की थंडीतून चांगला होता तुमचा Matheran चा एक्सपिरियन्स. माफ करा, मोबाईलची चार्जिंग ऑलमोस्ट संपत आली आहे, तर मी इथेच एंड मारतो. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली हे नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.